मराठी सिनेसृष्टीसाठी दुखद बातमी आहे. लोकप्रिय अभिनेते काळाच्या पडद्याआड गेल्यामुळे मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते प्रकाश भेंडे यांचं निधन झालं आहे. ते लोकप्रिय अभिनेत्री uma bhende यांचे पती होते. गेले काही दिवस ते आजारीच होते. मुंबईला राहत्या घरी त्यांचं निधन झालं. प्रकाश भेंडे यांना आपण चटक चांदणी, आई थोर तुझे उपकार, आपण यांना पाहिलेत का अशा सिनेमांसाठी ओळखतो. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की प्रकाश भेंडे हे उत्तम पेंटर देखील आहेत. मुंबईतील लोकप्रिय आर्ट गॅलरीमध्ये त्यांची प्रदर्शने देखील भरवली जात होती. प्रकाश भेंडे यांचा जन्म रायगडमधल्या मुरुड जंजिराचा. त्यांचे वडील डॉक्टर होते. प्रकाश भेंडे यांचं बालपण गिरगावात गेलं. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी त्यांच्या वडिलांचं अचानक निधन झाल्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. त्यातून त्यांनी टेक्स्टाईल डिझायनर होण्याचा निर्णय घेतला. गिरगावामध्ये बालपणीच ते विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होत. त्यातूनच त्यांची कलेची आवड वाढत राहिली. चिमुकला पाहुणा, अनोळखी अशा काही चित्रपटांमधून छोट्या भूमिका साकारत त्यांनी मराठी सिनेसृष्टीत एंट्री केली. त्यानंतर नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात त्यांना नायक साकारण्याची संधी मिळाली. त्यात अनुपमा या त्यांच्या नायिका होत्या. काही वर्षांनी त्यांनी स्वतःच निर्माते व्हायचं ठरवलं व राजदत्त यांच्याकडे दिग्दर्शन सोपवून bhaalu चित्रपटाची निर्मिती केली. bhaaluत प्रकाश भेंडे व त्यांची पत्नी uma bhende हेच नायक नायिका होते. त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबात त्यांचा मुलगा आणि सून देखील आहे. त्यांची सून देखील अभिनेत्री आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. सोबतच प्रकाश भेंडे आणि uma bhende यांचा तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे कमेंटमध्ये शेअर करा.